माऊला सगळी माहिती आहे आमची लव्ह स्टोरी. हा माऊ, माऊ तुझ्या आजी आणि आजोबांचा लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे सांग. सगळ्यांना प्रश्न आहे की सगळ्यांना प्रश्न पडला आहे की आमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. तर चला थोडक्यात उत्तर मी देते तुम्हाला पटकन आणि झटकीपट. माऊ तू तोपर्यंत झोपून घे हां, ओके. आणि मी चहा पिते आणि त्याच्यानंतर मग प्रश्नांची उत्तरं देते. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर चहा पिते आणि मग तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते की आमचं खरंच लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. ओके. तर तसं बघायला गेलं की आपल्या रिलेशनवर असतं की आपण कसं राहायचं. लव्ह मॅरेजवाले कसं कसं राहतात हो लव्ह मॅरेजवाले, तसंच आमचं पण रिलेशन आहे की भांडणं तर प्रत्येकाच्या घरात होतात, पण ते भांडणं भांडणं झाली की कसं राहायचं, कसं हसायचं खेळायचं, ते त्या बाबतीत मग मी खूप नशीबवान आहे. कारण थोडी बाचाबाच अशी प्रत्येकाच्या घरात होते, पण आमचं कसं पहिलं सांगते तुम्हाला अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज. शिक्षण तर आमचं एकाच शाळेत झालेलं आहे, पण मला माहिती नव्हतं असं, कारण हे कसं रिलेशनमध्ये आहे लग्न झालेलं आहे म्हणजे. तर माझी बहीण आहे, त्यां तिची सासू होती, त्यां भाव ना हो, हां, ह्यांच्या आत्या म्हणजे माझे सासरे आहेत ते, आणि हां नाही रिलेशन कसं सांगायचं आता झालं.
आत्या. येईल. त्यांना सांग की माझी बहीण यांच्या आत्याच्या मुलाला दिलेली, माझी दोन नंबर बहीण,
हां, माझी दोन नंबर बहीण ती वारली, ती असं रिलेशनमध्येच आहे असं, म्हणजे माझ्या बहिणीची सासू आहे त्यांचे, म्हणजे ह्यांची आत्या, तर ती मला लहानपणापासूनच बघायची.
म्हणजे माझ्या आत्या.
पण आमचं शिक्षण मात्र एकाच शाळेत झालं आहे ना हो.
येस.
शिक्षण एका शाळेत झालं आहे, पण मला काही माहितीच नाही ते. आणि तसंच आमचं मग त्यांना पसंत होती, मग ते कसं लग्न झालं आमचं असं अरेंज मॅरेज. नंतर माझे वडील पण बघायला गेलेले, तर त्यांना तर खूपच आवडले होते. तर त्याच्यानंतर मग आपण किती किती महिने फोनवर बोललो, मी तर यांना पाहिलं पण नव्हतं. किती महिने फोनवर बोललो, फोनवर बोललो किती महिने?
काय? हा,
फोनवर पहिले बोलायचं ना आपण, बघितलं नव्हतं ना एकमेकांना.
दोन तीन महिने बोलत होतो.
हां, दोन तीन महिने आम्ही फोनवर बोललो फक्त, बघितलं नव्हतं असं. त्याच्यानंतर मग कसं आपण कसं त्यांच्यामध्ये <laughs> गुं नाही गुंतून गेली पूर्ण.
इथं काय दिसणार नाही ना म्हणजे.
आणि त्याच्यानंतर मग आमचं एंगेजमेंट झालं मस्तपैकी धामधूममध्ये एकदम धूमधडाक्यात एंगेजमेंट झाली. त्याच्यानंतर मग चार महिन्यांनी लग्न झालं ना आपलं, चार महिन्यांनी लग्न झालं आमचं.
हम्म.
अरेंज मॅरेजच आहे आमचं, पण फक्त कसं आमचं रिलेशन आता एवढी वर्ष लग्न झाली, पण कसं कुणी आता आमच्या इथे लेडीज आहेत ना कामाला, त्यांना पण असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, पण लव्ह विथ अरेंज बोलू शकतो आहे ना.
हम्म.
असं आहे. तर मुलं पण विचारतात कधी कधी आमची, आता काही ती लहान नाहीत, मोठे झालेत मुलं आता, त्यांना पण असं वाटतं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज. तर थोडक्यात बोलायचं तर लव्ह विथ अरेंज असं बोलू शकतो. पण आम्ही पाहिलं नव्हतं एकमेकांना, आणि जेव्हा लग्नाचं ठरायला लागलं तेव्हाच तेव्हाच हे कसं माझ्या वडिलांना पण आवडले. नंतर मग पूर्ण फॅमिली यांची बघायला आलेली. त्याच्यानंतर मग तेव्हा पण हे बघायला आले नव्हते मला, आहे ना हो?
नाही.
बाबू बिबू आलेला तेव्हा.
नाही.
नंतर मग बघण्याचा कार्यक्रम कधी जून महिन्यात झाला ना,
हम्म.
मग चिकन वडे वगैरे सगळं ते जसं होतं तसं, रवा वगैरेचे. आम्ही पोहे नव्हते केले ना, रवा केलेला ना, रवा केलेला.
हम्म.
नंतर मग चिकन वडे, मग सगळं सगळ्या ज्या नंतर मग ते काय बोलणे वगैरे असतात मोठ्यांच्या, तशा झाल्या. असं आहे. मग असं म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडले ना, love marriage love marriage love marriage love marriage. तर असं नाही, लव अरेंज मॅरेजच आहे आमचं. फक्त आमचं रिलेशन म्हणजे कसं असं आम्ही हसून खेळून राहतो ना, म्हणजे कसं एक एक बाचाबाच, परत सांगते, बाचाबाच प्रत्येकाच्या घरी होते, पण कोण बोलणार पण नाही आमच्या घरात की आम्ही एवढे हसून खेळून असतो, कॉमेडी हे तर म्हणजे ते आमच्याकडे ज्या लेडीज लोकं येतात त्यांना पण असं हसून खेळून असं समजून द्यायचं नाही समोरच्याला की आपण आता
लेडीज लोक कशाला येतात ते कामाला येतात.
हां हां ते कसं असं वाटलं नाही पाहिजे की काम करतात एका ठिकाणी, असं आपलं घर म्हणून राहतात ते, असं आहे. म्हणजे त्यांना पण असं म्हणजे माझ्या इथे येतात त्यांना, आणि बरेच जण आता जसजसं वाढत जाईल तसं मी ठेवणार आहे एक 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 एक, मला ते असं करायचंच आहे पुढे पुढे असं. पण आणि विचारायला पण येतात अशा की म्हणजे बघा माणसाचा स्वभाव चांगला असेल ना की आपने आप असं येतात. आणि ह्यांचं पण कसं हसून खेळून स्वभाव आहे एकदम असं, एखादी गोष्ट चुकली तर तुम्हाला स्पष्टपणे समोर सांगणार, पण ते कसं पाठून नाही, जे आहे ते स्पष्ट बोलून मोकळं व्हायचं, म्हणजे समोरच्याला क कसं समजलं पण पाहिजे. नाही तर प्रत्येक वेळी कसं चुक्या करत न्यायच्या आणि मग आपण बोललं नाही की कसं, आणि मेन म्हणजे पाठून बोलणं चुकीचं आहे ते, असं आहे असं. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. माझी चहा पण थंड झाली आणि तोपर्यंत माऊने पण झोप काढली, दाखवते तुम्हाला. माऊने एक झोप काढली आणि आता माझी दुकानात जायची वेळ आली. मोती साबणाची वेळ आली आणि माऊची झोपायची वेळ आली.
पंखा लाव आता. पंखा गरम.
हा पंखा लावते. आणि इथं आमचा मेकअप चालू आहे मिस्टरांचा, मेकअप मॅन.
येसच.
लय शायनिंग मारतात हे आणि तो साई, आणि माऊ नाही माझा आणि दादा नाही. साईचं बघा काय झालंय अजून. ए टकल्या, साई झोपलाय अजून माझा. ते नातं जर टिकवायचं ना ते आपल्या म्हणजे नवरा बायकोंवर असतं ते, कसं जास्त भांडणं झाली किंवा काही झालं तरी कसं त्याच्यातून कसं प्रॉब्लेम कसं आपण त्याच्यावर सोल्युशन आणू शकतो. कारण हे कसं शेवटी कसं आहे सांगू तुम्हाला, नवरा बायको एकमेकांसाठी असतात. कशी म्हणजे जशी गाडीची जे म्हण आहे ना, चाकं. हां हॅलो, हां हां ठीक, हां ठीक आहे, चाल, हां येते येते येते. चला आता माझा टाईम झाला आणि आता मी निघाले. पण एवढंच लक्षात ठेवा की कोणी कोणाचं नसतं आणि देवाने कशा त्या जोड्या बनवलेल्याच असतात अशा. पण कसं आपण जेवढं समजूतदारपणे घेऊ, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरनं रागवणं किंवा ह्याच्याकडे हे आहे ते आहे, प्रत्येकाच्या कसं आपल्या हातातलं घेऊन जाऊ शकतात कोणी पण, पण नशिबातलं कोणी नेणार नाही. आणि हाताची जर बोटं पाच सारखी देवाने दिली असती तर म्हणजे कसं, एक उदाहरण देते, सगळ्यांना जर सुख दिलं असतं तर मग दुःख कसं कळलंच नसतं आणि माणसाला कशी घमेंडी आली असती. त्याच्यासाठी म्हणजे जी परिस्थिती आहे ना त्याच्यात कसं आपण हसून खेळून राहू शकतो आणि त्याच्यातनं कसं आपण वरती येऊ शकतो ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या नेहमी. म्हणजे हे कसं आपण काय काय म्हणजे काय कायांचा स्वभाव सांगते तुम्हाला, दुसऱ्यांकडे जर दुसऱ्या वस्तू बघितल्या किंवा ही साडी बघितली, ते दागिने बघितले, ह्या त्या त्या सगळ्या ह्या ज्या ज्या काही गोष्टी बघितल्या तर काय कायांना कशी सवय असते की आपल्याला पण ते मग ते कर्ज वाढतं, मिस्टरांच्या डोक्याचं व्याप वाढतो, त्याच्यातून कशी कटकट निर्माण होते. म्हणून जे म्हणजे जे आहे ना त्याच्यात कसं सुखी समाधानी राहायचं या गोष्टी शिकायच्या. कारण हे बघा, आज जर कठीण दिवस आहेत तर त्याच्यानंतर पुढचे दिवस तर चांगलेच येणार. कारण प्रत्येकाच्या कसं लिहिलेलंच असतं की आज कठीण आहे तर उद्या चांगले दिवस येणार, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर असं मी माझं तरी सांगते तुम्हाला की आहे त्यात कसं सुखी समाधानी राहायचं, म्हणजे मेन म्हणजे कसं कटकट न करता व्यवस्थित सुखी समाधानी राहायचं, हसून खेळून राहायचं. आपला कसा परिवार हसून खेळून राहिला तर कसं एकदम आनंद होतो असं आहे. तर असो घरात काही असो नसो पण आनंद मात्र पाहिजे, म्हणजे जेणेकरून कसं आपल्या मुलांना पण तीच सवय लागली असं आहे. तर चला, जसं कसं माऊ बघा माझा कसा खुश आहे, एकदम एन्जॉय करतो लाईफ त्याची, असं आहे. है ना माऊ? हे टाकले. तर चला.